इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहांना भेटी देऊन पाहणी करा. तेथील मुलींना वसतिगृहात मूलभूत सोयी सुविधा मिळत असल्याची खात्री करा. आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहामध्ये कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्या, असं सांगून जात प्रमाणपत्राच्या वितरणाची संख्या जास्त असल्यास शिबिरांचं आयोजन करून जात प्रमाणपत्र निकाली काढा, अशा प्रकारच्या सूचना राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांनी दिल्या. राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य प्राध्यापक मच्छिंद्रनाथ तांबे, डॉक्टर गोविंद काळे, डॉक्टर मारुती शिकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्यातील कुलवाडी कुळवाडी या जात समूहाबाबत चर्चा तसेच एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीतील इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती संवर्गासात वितरित केली झालेली जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र आणि आश्रमशाळांबाबत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जात पडताळणी समितीच्या अध्यक्षा डॉक्टर स्वाती देशमुख पाटील, संशोधन अधिकारी संभाजी पवार, इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संचालका सुनीता नेर्लीकर, उपविभागीय अधिकारी, संबंधित अधिकारी उपस्थित होते.